Welcome Sangita Bhalsing या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. वाणिज्य संघटन व व्यवस्थापन इयत्ता अकरावी हा विषय आपण अभ्यासाला घेतलेला आहे. हा विषय कॉमर्स म्हणजेच वाणिज्य शाखेचा आहे. यामधील प्रकरण क्रमांक सहा व्यवसाय सहाय्यक संस्था या प्रकरणावरील आपण स्वाध्याय सोडवणार आहोत. पाठ्यपुस्तकामध्ये प्रकरण संपल्यानंतर जे प्रश्न दिलेले आहेत, जो स्वाध्याय दिलेला आहे, त्या प्रश्नांची उत्तरं कशी लिहायची ते आपण आता पाहूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा म्हणजे सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला कळतील. या प्रकरणावर एकूण सात प्रश्न आहेत. सात प्रश्नांची उत्तरं एका व्हिडिओमध्ये न घेता त्याचे तीन भाग केलेत मी. पहिल्या भागामध्ये एक ते तीन प्रश्न सोडवलेले आहेत. ते व्हिडिओ लेक्चर या चॅनलच्या प्लेलिस्टवर जाऊन तुम्ही पाहू शकता. आज आपण चौथा आणि पाचवा प्रश्न या भागामध्ये सोडवूया आणि सहावा सातवा प्रश्न तिसरा व्हिडिओ किंवा तिसऱ्या भागात आपण सोडवणार आहोत. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा व्हिडिओ पोस्ट करेल त्याचं नोटिफिकेशन यूट्यूबकडून तुम्हाला येईल. चला आपण चौथा आणि पाचवा प्रश्न सोडवणार आहोत. प्रश्न क्रमांक चौथा, खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. थोडक्यात उत्तरे लिहायची आहेत. हे प्रश्न दीर्घोत्तरी पण येऊ शकतात. तो सहावा सातवा प्रश्न आपण नंतर सोडवू. आता थोडक्यात उत्तरे पाहू. एक, नाबार्डची कोणती चार वैशिष्ट्ये सांगा. अधिक वैशिष्ट्ये आहेत, चारपेक्षा जास्त आहेत, त्यातली कोणती चार लिहायची. दोन, के व्ही I सीचे कोणतेही चार उद्देश सांगा. आता उद्देश चारपेक्षा जास्त आहेत पण तुम्ही कोणतेही चार लिहायचे. तीन, जागतिक बँकेची कोणतीही चार वैशिष्ट्ये सांगा. अनेक वैशिष्ट्यांच्यापैकी कोणतीही चार लिहायची. चार, स्वयंसहायता गटाची कोणतीही दोन वैशिष्ट्ये सांगा. आता इथे फक्त दोन विचारली आहेत, दोनपेक्षा अधिक वैशिष्ट्ये आहेत, कोणती पण दोन लिहायची. पाच, सिडबीची कोणतीही दोन वैशिष्ट्ये स्पष्ट करा. इथे पण दोनच वैशिष्ट्ये विचारली, दोनच लिहायची. जितकी विचारली तितकी लिहायची आहेत. पहिला प्रश्न थोडक्यात उत्तरे द्यायचं आहे. नाबार्डची कोणती चार वैशिष्ट्ये सांगा. उत्तर, नाबार्डची वैशिष्ट्ये पुढीलप्रमाणे विशद करता येतील. एक, शिखर बँक. भारतामध्ये ग्रामीण व कृषी क्षेत्राच्या विकासासाठी विविध प्रकारच्या वित्तीय संस्था कार्यरत आहेत. या सर्व वित्तीय संस्थांची व बँकांची नाबार्ड ही शिखर बँक आहे. सर्व देशातील ग्रामीण वित्तपुरवठा संस्थांची ध्येयधोरणे ठरवणे व वित्तपुरवठ्यासंबंधी अटी, शर्ती व नियम निश्चित करणे ही सर्व कामे शिखर बँक म्हणून नाबार्ड करते. सर्व प्रकारच्या ग्रामीण अर्थपुरवठ्यावर नियंत्रण व देखरेख ठेवण्याचे काम नाबार्ड करते. केंद्र सरकार व राज्य सरकार ग्रामीण भागातील कृषी क्षेत्राच्या विकासासाठी जी धोरणे ठरवते त्याची अंमलबजावणी करण्याचे काम नाबार्ड करते.
दोन, पुनर्वित्ताची सुविधा. ग्रामीण भागामध्ये राज्य सहकारी बँक, भूविकास बँक आणि विभागीय ग्रामीण बँक व इतर मान्यताप्राप्त संस्था वित्तपुरवठा करण्याचे काम करतात. या सर्वांना आवश्यक तो अर्थपुरवठा नाबार्डमार्फत केला जातो. या संस्थांची गरज ओळखून अल्प, मध्यम व दीर्घ मुदतीचा पतपुरवठा नाबार्डकडून केला जातो. तसेच अचानक येणारा ओला किंवा कोरडा दुष्काळ, नैसर्गिक आपत्ती अशा संकटसमयी शेतकऱ्यांना मदत करणाऱ्या व्यापारी व सहकारी बँकांना पुनर्वित्त सुविधा नाबार्ड पुरवते. तिसरे वैशिष्ट्य आहे वित्तीय संस्थांना मदत. नाबार्ड वित्तीय संस्थांना विविध प्रकारे मदत करते, जसे सहकारी व ग्रामीण बँकांना ग्रामीण क्षेत्राच्या विकासाकरिता कृती आराखडा बनवण्याकरता मार्गदर्शन करणे, कृती आराखड्याच्या अंमलबजावणीवर देखरेख ठेवणे, दैनंदिन कामकाजाचे संगणकीकरण करणे, व्यवस्थापनामध्ये माहिती प्रणालीचा उपयोग करणे, मनुष्यबळाचा विकास यासाठी आर्थिक मदत करणे, अशा प्रकारे नाबार्ड मदत करते. चौथं वैशिष्ट्य, ग्रामीण विकासासाठी अर्थसहाय्य. ग्रामीण विकासासाठी राज्य शासन विविध प्रकारच्या शासकीय योजनांची आखणी करीत असते. अशा सर्व योजनांच्या यशस्वीतेसाठी नाबार्ड अर्थपुरवठा करते. समाजातील दुर्बल घटकांच्या प्रगतीसाठी नाबार्ड अर्थपुरवठा करते. कृषी क्षेत्रातील लघु व सूक्ष्म जलसिंचन कामातही महत्त्वाची कामगिरी करते. तसेच ग्रामीण भागातील बेरोजगारी कमी करण्यासाठी बिगर कृषी कार्यक्रम राबवते व बिगर कृषी क्षेत्रात रोजगार वाढावा म्हणून वित्तपुरवठा करते. दुसरा प्रश्न आहे, के व्ही आय सीची कोणतीही चार वैशिष्ट्ये सांगा. उत्तर, के व्ही आय सीची उद्दिष्टे पुढीलप्रमाणे स्पष्ट करता येतील. एक, सामाजिक उद्दिष्ट. ग्रामीण भागामध्ये शेती हाच मुख्य व्यवसाय व रोजगाराचे साधन असते, परंतु शेती हा व्यवसाय फक्त हंगामी रोजगार पुरवतो. ग्रामीण लोकसंख्या खूप मोठी असल्याने खूप मोठ्या प्रमाणात बेरोजगारी निर्माण होते. ग्रामीण भागातील सर्वांना शेतीतून रोजगार उपलब्ध होऊ शकत नाही. खादी व ग्रामोद्योग आयोग बिगर शेती उद्योग निर्मिती करून कुटीरोद्योग, हस्तकला उद्योग, कौशल्य यांना प्रोत्साहन देऊन त्याद्वारे रोजगार निर्मितीचा प्रयत्न करते. दोन, आर्थिक उद्दिष्ट. ग्रामोद्योगातून निर्माण झालेल्या वस्तूंना राष्ट्रीय किंवा आंतरराष्ट्रीय बाजारपेठ मिळवून देण्यासाठी आयोग वेगवेगळ्या उपायांची योजना करते. उत्पादनांचे नवीन व नाविन्यपूर्ण प्रकार बाजारात आणते. उदाहरणार्थ डेनिम जीन्स. विक्री कर्मचाऱ्यांच्या प्रशिक्षणाचे कार्यक्रम राबवते की ज्यामुळे परिणामकारक विपणन व विक्री होऊ शकते.
प्रमाणित वस्तू, दर्जा याबाबत मानके निश्चित करते. नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ डिझाईन बरोबर सामंजस्य करार करून ग्रामोद्योग वस्तूंना पाठबळ प्राप्त करून दिले आहे. अशा प्रकारे विक्रीयोग्य वस्तू निर्माण करणे, विक्री करणे हे आर्थिक उद्दिष्ट आहे. तिसरं उद्दिष्ट व्यापक उद्दिष्ट. गरीब व दारिद्र्यातील ग्रामीण जनतेमध्ये आत्मविश्वास निर्माण करून गरिबीतून ग्रामोद्योगाच्या सहाय्याने बाहेर पडून आत्मनिर्भर होऊ शकतो असा विश्वास खादी व ग्रामोद्योग निर्माण करते. ग्रामीण कारागिरांना त्यांच्या कलाकौशल्याला प्रोत्साहन देण्याचे काम के व्ही आय सी करते. ग्रामीण समाजामध्ये मजबूत ग्रामीण समुदाय भाव निर्माण करण्याचे खादी व ग्रामोद्योगाचे उद्दिष्ट असते. ग्रामीण भागात प्रति व्यक्ती अत्यल्प गुंतवणूक करून के व्ही आय सी मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती करते. के व्ही आय सी ग्रामीण भागात स्वयंरोजगारांची व अतिरिक्त रोजगारांची सुद्धा निर्मिती करते. क्रमांक चार, ग्रामीण विकास. भारताच्या ग्रामीण विकासामध्ये खादी व ग्रामोद्योग अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावते. आयोग विशेष करून ग्रामीण भागातील नैसर्गिक संसाधनांचा व साधनसंपत्तीचा सुयोग्य वापर करण्यास चालना देऊन सूक्ष्म, लघु व कुटीरोद्योग सुरू करून ग्रामीण भागातील लोकांचे उत्पन्न वाढवण्याचे उद्दिष्ट ठेवते. प्रश्न तिसरा, जागतिक बँकेची कोणतीही चार वैशिष्ट्ये सांगा. उत्तर, जागतिक बँकेची वैशिष्ट्ये पुढीलप्रमाणे विशद करता येतील. एक, संघटना व संरचना. जागतिक बँकेच्या संघटन रचनेमध्ये राज्यपाल मंडळ, कार्यकारी संचालक मंडळ, सल्लागार समिती, कर्ज समिती, बँकेचे अध्यक्ष व कर्मचारी किंवा सदस्य या सर्वांचा समावेश होतो किंवा असतो. बँकेचे सर्व अधिकार हे बोर्ड ऑफ गव्हर्नर्सला असतात. हेच बँकेचे सर्वोच्च धोरण ठरवते. प्रत्येक सदस्य देशाद्वारे नियुक्त केलेल्या महामंडळामध्ये एक गव्हर्नर व एक पर्यायी गव्हर्नर यांचा समावेश असतो. त्यांचा कालावधी पाच वर्षासाठी असतो. बँकेच्या कार्यकारी संचालक मंडळामध्ये एकवीस सदस्य असतात. त्यापैकी सहा सदस्य हे America, England, Germany, France, Japan व भारत या मोठ्या भागधारक देशांनी नियुक्त केलेले असतात. बाकीचे पंधरा सदस्य इतर देशांनी निवडलेले असतात. दोन, उद्दिष्टे. जागतिक बँकेने दोन हजार तीसपर्यंत जागतिक स्तरावर दोन उद्दिष्टे निश्चित केलेली आहेत. एक, दारिद्र्य निर्मूलन हे जागतिक बँकेचे मुख्य उद्दिष्ट आहे. प्रतिदिवस एक पॉईंट नव्वद डॉलरपेक्षाही ज्या लोकांचे उत्पन्न कमी आहे अशा एकूण लोकसंख्येची टक्केवारी कमी करून ती तीन टक्क्यापर्यंत आणणे.
दोन, जगातील प्रत्येक देशाच्या तळाच्या म्हणजे चाळीस टक्के उत्पन्न असणाऱ्या लोकसंख्येकडे विशेष लक्ष पुरवून त्यांचे उत्पन्न वाढवणे व समृद्धीसाठी प्रयत्न करणे या दोन मुख्य उद्दिष्टांशिवाय जागतिक बँक विकसनशील देशांना आर्थिक व तांत्रिक सहाय्य पुरवते. ही बँक दारिद्र्य निर्मूलन व विकास यासाठी काम करणारी महत्त्वपूर्ण भागीदारी संस्था आहे. क्रमांक तीन, आर्थिक उत्पादने आणि सेवा. जागतिक बँक पुढील सेवा उपलब्ध करून देते. एक, कमी व्याजदराने कर्जे. दोन, शून्य ते कमी व्याजदराने पत. तीन, विकसनशील देशांच्या प्रकल्पासाठी अनुदान. तसेच जागतिक बँक शिक्षण, आरोग्य, सार्वजनिक प्रशासन, पायाभूत सुविधा, आर्थिक व खाजगी क्षेत्रातील विकास, शेती, पर्यावरण व नैसर्गिक संसाधन व्यवस्थापन अशा विविध क्षेत्रांना देशांकडून प्रस्ताव आल्यास सहाय्य करते. तसेच ही बँक आपले काही प्रकल्प सरकार, बहुपक्षीय संस्था, व्यावसायिक बँका, निर्यात पतसंस्था व खाजगी क्षेत्रातील गुंतवणूकदार यांच्या सहवित्त पुरवठ्याने राबवते. चार, नाविन्यपूर्ण ज्ञान सामायिकरण. ज्ञान सामायिकरण म्हणजे जागतिक स्तरावरील ज्ञानाचा सर्वांना लाभ करून देणे. जागतिक बँक विकसनशील देशांना धोरणात्मक सल्ला, संशोधन आणि विश्लेषण यांची माहिती व तांत्रिक सहकार्य उपलब्ध करून देते. जागतिक बँकेचे विश्लेषणात्मक कार्य विकसनशील देशांच्या विकासासाठी व क्षमता वृद्धीसाठी उपयुक्त ठरते. जागतिक बँक विकासाच्या मुद्द्यावर आयोजित परिषदांचे प्रायोजकत्व स्वीकारते, त्यामध्ये सहभाग घेते. थोडक्यात, विकसनशील देशांना सर्वोत्तम जागतिक प्रगतीसाठी एक माध्यम म्हणून जागतिक बँक कार्य करते. चौथा प्रश्न आहे, स्वयंसहायता गटाची कोणती दोन वैशिष्ट्ये सांगा. उत्तर, स्वयंसहायता गटाची वैशिष्ट्ये पुढीलप्रमाणे विशद करता येतील. एक, स्थापना. स्वयंसहायता गट हा एकजिनसी व्यक्तींचा एक छोटा गट असतो. हे गट अशासकीय संस्थांद्वारे किंवा सरकारने नेमलेल्या समाजसेवी कार्यकर्त्यांच्या कार्यसंघाद्वारे, म्हणजे त्याला एन जी ओ म्हणतात, स्थापन केले जातात. या गटाची कोणत्याही कायद्यान्वये नोंदणी करणे सक्तीचे नाही. या गटांना सुस्पष्ट नियम व उपनियम असतात. त्यांना नियमित सभांचे आयोजन करावे लागते. सर्व कारभार लोकशाही पद्धतीने चालतो. दोन, सदस्यता. सर्वसाधारणपणे परस्पर संबंध, मैत्री या संबंधातून व्यक्ती एकत्र येऊन हे गट स्थापन केले जातात. National urban livelihood mission एन यू एल एम अनुसार गटस्थापनेकरिता किमान पाच सदस्यांची आवश्यकता असते. अधिकाधिक कुटुंबाचा सहभाग वाढावा म्हणून एका कुटुंबातून एकच व्यक्ती सदस्य बनू शकते. सामान्यतः केवळ पुरुष किंवा केवळ महिलांचे कार्यसुलभतेसाठी गट असतात. महिला गट अधिक लोकप्रिय झाल्याचे दिसून येते. गटातील सर्व सदस्य समान सामाजिक व आर्थिक स्तर असणारे असतात. तीन. लोकशाही व्यवस्था. सर्व सदस्यांनी सर्व सदस्यांच्या हितासाठी चालवलेले गट हे या स्वयंसहायता गटाचे वैशिष्ट्य असते. सर्व सदस्य या गटामध्ये सक्रिय सहभागी असतात. सर्व सदस्य एकत्रितपणे योग्य नेतृत्वाची निवड किंवा नियुक्ती करतात. गटाच्या नियमित बैठका होतात. त्यांची नोंद ठेवली जाते. सर्व हिशेब लिहिण्याची जबाबदारी गटाच्या प्रमुखावर असते. परस्पर चर्चा, संवाद, एकत्रित नेतृत्व या तत्वावर हे गट चालतात. चार. बचतीची सवय. स्वयंसहायता गटाचे महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे सामूहिक विकासासाठी बचत करणे होय. याचे महत्त्व सदस्यांना पटते. समूहातील सदस्य बचतीतून सामान्य निधीची उभारणी करतात व या निधीच्या आधारे बँकेकडून कर्ज प्राप्त होते. त्यातूनच उद्योग व्यवसायांना कर्ज देऊन ते सुरू केले जातात. सर्वांना स्वयंरोजगाराची संधी गटामुळे प्राप्त होते. प्रश्न पाचवा, सिडबीची कोणती दोन वैशिष्ट्ये स्पष्ट करा. उत्तर, सिडबीची वैशिष्ट्ये पुढीलप्रमाणे विशद करता येतील. एक. सूक्ष्म, लघु व मध्यम उद्योगांना अर्थसहाय्य करणारी संस्था. सिडबीची स्थापना ही मुख्यतः सूक्ष्म, लघु व मध्यम उद्योगांना त्यांच्या गरजेनुसार लघु, मध्यम व दीर्घ मुदतीचा अर्थपुरवठा करण्यासाठी झाली आहे. ही बँक सूक्ष्म, लघु व मध्यम उद्योगांना अर्थसहाय्य करणारी प्रधान बँक आहे. सूक्ष्म, लघु, मध्यम उद्योगांना सहाय्य करणाऱ्या सर्व संस्थांमध्ये समन्वयक म्हणूनही सिडबी कार्य करते. तसेच बँकिंग व बँकेतर संस्थांना सूक्ष्म, लघु, मध्यम उद्योगांना अर्थपुरवठा करण्यासाठी पुनर्वित्त करते. जर सूक्ष्म, लघु, मध्यम उद्योगांची पारंपरिक पद्धतीने भांडवल उभारणीची गरज पूर्ण होऊ शकत नसेल तर सिडबी स्वतः अर्थसहाय्य करते. दोन. शाश्वत विकास. शाश्वत विकास म्हणजे कायमस्वरूपी व स्थिर विकास होय. सिडबी सूक्ष्म, लघु, मध्यम उद्योगांच्या स्थैर्यासाठी, बाजारात टिकून राहण्यासाठी विविध प्रकारे कार्य करते. त्याचबरोबर देशाच्या राष्ट्रीय संपत्तीचे रक्षण व पर्यावरणीय संपत्तीचे रक्षण या उद्योगांद्वारे व्हावे यासाठी मदत करते. सिडबी पर्यावरणाचे संतुलन राखण्यासाठी व पर्यावरण नियंत्रणाचे फायदे याबद्दल या उद्योजकांमध्ये जागरूकता निर्माण करण्यासाठी पुढाकार घेते. ही बँक ऊर्जा सक्षम तंत्रज्ञान व सुयोग्य गुंतवणुकीच्या विविध योजनांवर भर देते. प्रदूषण कमी करण्यासाठी सूक्ष्म, लघु, मध्यम उद्योगांना विविध प्रकारे मदत करते. तीन, सल्लागार म्हणून कार्य. सिडबी सूक्ष्म, लघु, मध्यम उद्योगांमध्ये असणाऱ्या उद्योजकांचा उत्तम सल्लागार व मार्गदर्शक म्हणूनही कार्य करते. विशेषतः सूक्ष्म, लघु, मध्यम उद्योजकांना स्थानिक व आंतरराष्ट्रीय बाजारपेठ मिळवून देण्यासाठी, त्यामध्ये अधिक विस्तार करण्यासाठी मार्गदर्शन करते. सूक्ष्म, लघु, मध्यम उद्योगांचे आधुनिकीकरण व्हावे व तंत्रज्ञानात अद्ययावतता यावी यासाठी सिडबी भरीव कार्य करते. इथे तीन कार्य घेतली आहेत, त्यातली कोणतीही दोन लिहा. प्रश्न क्रमांक पाचवा, खालील विधाने सकारण स्पष्ट करा. क्रमांक एक, सिडबी सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगांना अर्थसहाय्य करणारी संस्था म्हणून कार्य करते. दोन, सिडबी विविध प्रकारच्या आर्थिक व आर्थिकेतर सेवा आपल्या सहाय्यक संस्थाद्वारे पुरवते. तीन, कृषी अर्थसहाय्यामध्ये नाबार्डला शिखर संस्था म्हणून ओळखले जाते. चार, उद्योजकता विकासात के व्ही आय सी महत्त्वाची भूमिका बजावतो. पाच, परस्पर विश्वास हा स्वयंसहायता गटाचा आत्मा आहे. सहा, महिला सबलीकरणात स्वयंसहायता गट अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावते. सात, सामाजिक विकासात जागतिक बँक महत्त्वाची भूमिका बजावते. सकारण स्पष्टीकरण करूया. क्रमांक एक, सिडबी सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगांना अर्थसहाय्य करणारी संस्था म्हणून कार्य करते. उत्तर एक, भारतीय लघु औद्योगिक विकास बँक सिडबीच्या स्थापनेचा मुख्य उद्देश सूक्ष्म, लघु आणि मध्यम प्रकारच्या उद्योग व्यवसायांना मोठ्या प्रमाणात अर्थसहाय्य करणे हा आहे. भारतामध्ये बेरोजगाराची समस्याही खूप मोठी आहे. सूक्ष्म, लघु, मध्यम उद्योग हे मोठ्या प्रमाणात रोजगार निर्माण करू शकतात व त्यामुळे बेरोजगारीची समस्या कमी करता येते. म्हणून या उद्योगांच्या आर्थिक व आर्थिकेतर समस्या सोडवणे हा सिडबीचा उद्देश असतो. दोन, या बँकेकडून नव्याने उदयास येणाऱ्या उद्योगांना सहाय्य करण्यासाठी व नव उद्योजकांच्या कौशल्याचा विकास करण्यासाठी पुढाकार घेतला जातो. तंत्रज्ञानात सुधारणा व अद्ययावतता आणण्यासाठी विविध कार्यक्रम राबवले जातात. त्याचाच एक भाग म्हणजे उद्यमी मित्र या पोर्टलद्वारे नव उद्योजकांना वित्तपुरवठ्यासाठी त्याच्या सोयीची बँक निवड करणे, अर्थपुरवठा मिळवणे, कागदपत्रे अपलोड करणे, पाठपुरावा करणे हे सर्व ऑनलाईन शक्य होते.
क्रमांक दोन, सकारण स्पष्टीकरण करायचं आहे. सिडबी विविध प्रकारच्या आर्थिक व आर्थिकेतर सेवा आपल्या सहाय्यक संस्थांद्वारे पुरवते. उत्तर, सिडबी नव उद्योजकांना किंवा ग्रामीण उद्योगांना चालना देण्यासाठी विविध सेवा पुढील संस्थांद्वारे पुरवते. एक, M S V C L SIDBI venture capital limited. ही संस्था प्रामुख्याने नव उद्योजकास पुढील उद्योगांसाठी भांडवल पुरवठा करते. उदाहरणार्थ जैवतंत्रज्ञान, औषध निर्माण, माहिती तंत्रज्ञान व जीवविज्ञान इत्यादी. दोन, C G F T M S A Credit Guarantee Fund Trust for Micro and Small Enterprises. SIDBI अंतर्गत कार्य करणारी ही एक विश्वस्त संस्था आहे. या संस्थेद्वारे तृतीय पक्ष हमी, थर्ड पार्टी गॅरंटी या योजनेमार्फत वित्तीय सेवा पुरवली जाते. तीन, S M E R A Small Medium Enterprises Rating Agency of India Limited. भारतीय ग्रामीण उद्योगास व्यापक, पारदर्शक आणि विश्वासार्ह याबद्दल मानांकन किंवा दर्जा देण्याचे कार्य या संस्थेद्वारे केले जाते. क्रमांक चार, India S M E T S L India S M E Technology Services Limited. SIDBI अंतर्गत ही संस्था लघु व मध्यम उद्योगांना जागतिक दर्जा मिळवून देण्यासाठी प्रयत्न करते. तसेच हरित तंत्रज्ञानावर आधारित उद्योग स्थापन करण्यास पूर्ण सहकार्य करते. पाच, I S A R C India S E M Asset Reconstruction Company Limited. लघु व मध्यम उद्योगांची जी मालमत्ता उत्पादनासाठी उपयोगात आणली जात नाही, अशा मालमत्तेसंबंधित अडीअडचणी सोडवण्यासाठी ही संस्था मदत करते. क्रमांक सहा, M U D R A Micro Unit Development and Refinance Agency. ही संस्था ज्या सूक्ष्म उद्योगांना तांत्रिक अडचणीमुळे सहाय्य मिळू शकले नाही, अशा उद्योगांच्या अडचणी सोडवून अर्थसहाय्य करण्याचे काम करते. प्रश्न क्रमांक तिसरा, कृषी अर्थसहाय्यामुळे नाबार्डला शिखर संस्था म्हणून ओळखले जाते. सकारण स्पष्ट करा. उत्तर एक, ग्रामीण व कृषी क्षेत्राच्या विकासासाठी भारतामध्ये विविध प्रकारच्या वित्तपुरवठा संस्था कार्य करतात. या सर्व प्रकारच्या वित्तीय संस्थांच्या आर्थिक गरजा भागवण्यासाठी नाबार्ड ही शिखर बँक म्हणजे सर्वोच्च बँक मानली जाते. नाबार्ड ही संस्था ग्रामीण वित्तपुरवठा संस्थांची धोरणे ठरवणे, या संस्थांसाठी मार्गदर्शक तत्त्वे तयार करणे, तसेच ग्रामीण पतपुरवठ्यावर देखरेख ठेवण्याचे काम करते.
दोन, ग्रामीण वित्तपुरवठ्यासाठी ही एक प्रमुख संस्था म्हणून ओळखली जाते, कारण शेतीमध्ये सर्व प्रकारच्या सुधारणा करणे व तिचा विकास करणे, लघु उद्योग, ग्रामीण उद्योग, हस्तकला, ग्रामीण कारागिरांच्या हस्तकला व इतर पूरक उद्योग इत्यादी व्यवसायांना विविध प्रकारच्या सोयी पुरवणे, पतपुरवठा करणे व या सर्वांवर सुयोग्य नियंत्रण ठेवणे या सर्व उद्देशांनीच नाबार्डची स्थापना करण्यात आलेली आहे. सकारण स्पष्टीकरण करायचं. क्रमांक चार, उद्योजकता विकासात के व्ही आय सी महत्त्वाची भूमिका बजावते. उत्तर एक, उद्योजकता विकास हे एक महत्त्वाचे ध्येय खादी व ग्रामोद्योग आयोगाचे असते. खादी व ग्रामोद्योग आयोग ग्रामीण भागातील जनतेसाठी शेती व्यतिरिक्त अन्य उद्योग व्यवसायांद्वारे उपजीविकेची नवीन साधने उपलब्ध करून देते. ग्रामीण भागामध्ये असंख्य लोक पारंपरिक उद्योग व्यवसाय करीत असतात. त्यांच्यातील कलाकौशल्याचा व त्यांच्या कारागिरीमध्ये नवीन तंत्रज्ञान उपलब्ध करून देऊन स्वयंरोजगाराच्या अधिक संधी उपलब्ध करून देते. दोन, लघु व सूक्ष्म उद्योगधंदे ग्रामीण भागातील अद्याप उपयोगात न आणलेले मनुष्यबळ व इतर संसाधने यांचा योग्य वापर करून रोजगार संधी निर्माण करतात. तसेच खादी व ग्रामोद्योग आयोग ग्रामीण लोकांच्या उत्पन्नामध्ये वाढ करण्याच्या दृष्टीने प्रयत्न करते. तसेच त्यांचे शहरांकडे होणारे स्थलांतर थांबवण्यासाठी सर्वतोपरी मदत करते. ग्रामीण कारागिरांनी बनवलेल्या वस्त्र, कोरीव काम, हस्तकला इत्यादी उत्पादनांची लोकप्रियता वाढवण्यासाठी अनेक आंतरराष्ट्रीय व्यापार प्रदर्शनामध्ये सहभागी होते. त्यामुळे ग्रामीण कला, कौशल्ये व ग्रामीण कारागिरांना आंतरराष्ट्रीय बाजारपेठ उपलब्ध होते. सकारण स्पष्टीकरण करायचे. क्रमांक पाच, परस्पर विश्वास हा स्वयंसहायता गटाचा आत्मा आहे. उत्तर एक, स्वयंसहायता गट हा सर्वसाधारण समान उत्पन्न, समान सामाजिक स्तर असणाऱ्या व्यक्तींचा समूह असतो. असे लोक एकत्रित येऊन अल्प बचतीद्वारे सामूहिक निधीची उभारणी करतात. जमा झालेल्या निधीतूनच सदस्यांना अडीअडचणीच्या वेळी तारणाशिवाय वित्तपुरवठा करतात. भारतातील निमशहरी व ग्रामीण भागामध्ये गरिबी, निरक्षरता व कौशल्यांची कमतरता, आरोग्यविषयक समस्या असे अनेक प्रश्न आहेत. या सर्व समस्यांचे निराकरण व्यक्तिगतरित्या करणे केवळ अशक्य असते. त्यासाठी सामूहिक प्रयत्नांची आवश्यकता असते. दोन, स्वयंसहायता गट स्थापण्यामागील मूलभूत संकल्पना वैयक्तिक कमतरतेवर सामूहिक प्रयत्नांद्वारे मात करणे अशीच आहे. ग्रामीण भागातील गरीब व वंचित घटकांना एकत्र आणण्याचे कार्य स्वयंसहायता गटाद्वारे केले जाते. या गटाद्वारे परस्पर विश्वासाच्या माध्यमातून हजारो गरीब व उपेक्षित व उपेक्षित आपले जीवन, कुटुंब आणि समाजाच्या जडणघडणीचे व विकासाचे कार्य करीत आहेत. विकास योजनांची प्रभावी अंमलबजावणी तळागाळापर्यंत होण्यासाठी स्वयंसहायता गटांचे महत्त्व अधिक आहे.
सकारण स्पष्टीकरण करायचं. क्रमांक सात, महिला सबलीकरणात स्वयंसहायता गट अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावतो. उत्तर एक, स्वयंसहायता गट हा एकजिनसी व्यक्तींचा समूह असतो. जेव्हा महिलांद्वारे स्वयंसहायता गटाचे संचालन केले जाते तेव्हा त्या गटास महिला स्वयंसहायता गट म्हणतात. महिलांच्या आर्थिक विकासासाठी सरकारी व निमसरकारी स्तरावर सातत्याने विविध प्रकारचे प्रयत्न होत असतात. महिला सशक्तीकरण ही काळाची गरज आहे. महिला सबलीकरण झाल्यास कुटुंब सशक्त होते, पर्यायाने समाज सबल बनतो. दोन, भारतामध्ये महिलांच्या आर्थिक विकासामध्ये स्वयंसहायता गट हे आधुनिक व अत्यंत प्रभावी माध्यम बनले आहे. महिलांमध्ये उद्योजकता वाढवण्यासाठी प्रोत्साहन देण्यासाठी स्वयंसहायता गट भरीव कार्य करीत आहेत. महिला स्वयंसहायता गटांना प्रोत्साहन देण्यासाठी सरकार आर्थिक व आर्थिकेतर सहाय्य करीत आहे. स्वयंसहायता गटांमुळे महिलांना ज्ञान, वित्त व संधी उपलब्ध होते व त्यांचे सबलीकरण होते. सकारण स्पष्टीकरण करायचं. क्रमांक सात, सामाजिक विकासात जागतिक बँक महत्त्वाची भूमिका बजावते. उत्तर एक, जागतिक बँक हे आंतरराष्ट्रीय संघटन आहे. विकसनशील राष्ट्रांना विकसित करण्यासाठी अर्थपुरवठा करणे, सल्ला देणे व आंतरराष्ट्रीय संशोधनाचा लाभ मिळवून देणे या ध्येयांनी कार्य करीत असते. जागतिक बँक ही गरीब व मध्यम उत्पन्न गटातील देशांना सामाजिक व आर्थिक सहाय्य करते. दारिद्र्य निर्मूलन व आर्थिक विकासासाठी सार्वजनिक व खाजगी क्षेत्रातील संस्थांना जागतिक बँक कर्ज, सल्ला व प्रशिक्षण प्रदान करते. शिक्षण, आरोग्य व पायाभूत सुविधा सुधारणावर ही बँक विशेष भर देते. दोन, सामाजिक विकासाचे मुख्य सूत्र जनकेंद्रित असते. समाजातील प्रत्येक घटकाचा विकास म्हणजे सामाजिक विकास होय. त्यामुळे जागतिक बँक शासन, समुदाय, सामाजिक संस्था, खाजगी क्षेत्रातील संस्था तसेच वंचित घटकांसह समाजाच्या विकासासाठी कार्य करते. सामाजिक विकास झाला तरच आर्थिक विकास शक्य आहे. त्याचबरोबर लोकांना चांगले व दर्जेदार जीवन जगणे शक्य होते. जागतिक बँकेच्या सामाजिक विकासाच्या अनेक कार्यक्रमांमुळे गरीब व वंचितांना विकास प्रक्रियेत समाविष्ट होण्याची संधी मिळते. जागतिक बँक अनेक वेळा दारिद्र्य तसेच सामाजिक प्रश्नांची जोखीम यांचे विश्लेषण करते. अशा प्रकारे आपण चौथा आणि पाचवा प्रश्न सोडवलेला आहे. पुढील व्हिडिओमध्ये आपण भाग तीन, सहावा आणि सातवा प्रश्न सोडवणार आहोत. धन्यवाद. व्हिडिओ लेक्चर आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ पोस्ट केल्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आवडलेले व्हिडिओ लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. तुमच्या काही शंका असतील त्याही विचारू शकता. अभ्यासासाठी शुभेच्छा.